नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Nikhil Dake, Mahyco private limited Majalgaon territory manager. आज आपण लोणी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड येथील शेतकरी श्री दादासाहेब मते यांच्या शेतामध्ये महिकोचे बाउन्सर या वाहनाची पाहणी करण्यासाठी आलो आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकताय समोर जो आपला या व्हिडिओमध्ये जो कापूस दिसतोय तो पूर्णपणे हा बाउन्सरचा प्लॉट आहे. आज रोजी अतिवृष्टी झाली आहे, मर्यादेपेक्षा जास्त पाऊस पडला आहे, बरेचशा शेतामधून पाणी वाहवलेलं आहे. त्याही परिस्थितीमध्ये बाउन्सरची तुम्ही ग्रीनरी पाहू शकताय. पूर्णपणे प्लॉट हा ग्रीनरीमध्ये आहे आणि त्याचा बोल साईज हे पाच पाकळीचं पूर्णपणे बोंड आहे, मध्यम ते मोठ्या आकाराचं बोंड आहे आणि बोंडांची जी सेटिंग आहे तुम्ही बघू शकताय, एकदम अतिशय जवळजवळ अशा पद्धतीने बोंडधारणा ह्या प्लॉटवर झाली आहे. तर सांगण्यास तात्पर्य एवढंच आहे की या वर्षी जर तुम्ही लावला असेल तर तुमचं स्वागत आहे, पण ज्या शेतकऱ्यांना या वर्षी लावता आलेलं नाही काही अडचणीमुळं म्हणा किंवा त्यांना माहीत नव्हतं, तर येणारं जे खरीप हंगाम आहे दोन हजार सव्वीसचं, त्या हंगामामध्ये सर्व शेतकरी बांधवांना माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन आहे आणि विनंती की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने बाउन्सर या वाणाची लागवड करायची. लागवड करताना फक्त क्लोज स्पेसिंगमध्ये याला टाकायचं नाही आहे, थोडासा अंतर ठेवायचं आहे, एवढी मात्र काळजी घ्यायची. आणि हा जर प्लॉट पाहायचा असेल तर पिंपळनेर नाथापूर रोडला लोणी फाटा, लोणी फाट्यावरच हा प्लॉट आहे. आपण कधीही येता जाता पाहू शकताय, पहा, खात्री करा आणि मग नंतर पुढं खरेदी करा, एवढं मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.